फाईल पुढे सरकत नाही. तो निधीच वापरला जात नाही. संजय राऊत यांनी म्हटलं होतं त्या फाईलवर वजन ठेवण्याशिवाय पुढे सरकत नाही.
पण आपत्ती व्यवस्थापन त्यांच्याकडे नसावं, त्यांच्याकडे. हा, आता कसं आहे की 4700 कोटी टोटल निधी राज्य सरकार आणि केंद्र सरकार असा निधी काहीतरी आहे की जो आपत्ती व्यवस्थापनकडे आता फक्त फाईलवर सही करण्यासाठी प्रलंबित आहे. आता आपत्ती व्यवस्थापन हे सामान्य लोक जेव्हा अडचणीत येतात त्या लोकांना मदत करण्यासाठी, आणि ती मदत लवकर देणं अतिशय महत्वाचं आहे. आणि केंद्र सरकार सुद्धा NDRFच्या अंतर्गत आपल्याला मदत देत असतं आणि ते काही ह्या सरकारचं म्हणजे ह्या पक्षाचं सरकार आहे ते मदत देते असं नाही, पण कुठलीही सरकार आली तरी NDRFच्या अंतर्गत मदत त्या त्या राज्याला दिलीच गेली पाहिजे असं एक धोरण आहे. आणि ती मदत केंद्राकडे मिळून सुद्धा ती जर लोकांना तिथं वेळेवर तिथं फाईल मधून सुद्धा यांना जर काही मलिदा खायचा असेल तर अतिशय दुर्दैव आहे. आपल्याला असं म्हणावं लागेल, आपत्ती म्हणजे लोकांनी निवडून दिलं आणि आज लोकांनी निवडून दिलेलं हे सरकार गरिबावरच आपत्ती आणत आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
पवार त्यांनी शेतकऱ्यांशी बोलत असताना असं म्हटलं की पैशाचं सोंग आणता येत नाही, तो काम करतो, अशा पद्धतीने त्यांची जो आहे शेतकऱ्यांवरती व्यक्त करताना ते पाहायला मिळाले. त्यासोबतच ते म्हणाले की 45,000 कोटी रुपये म्हणजे लाडकी बहीण योजनेला देतो अशा पद्धतीने ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार संवेदनशील.
हे बघा, फक्त सरकारच्या बाबतीत हे सरकार संवेदनशील नाही असं नाही, सरकारच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार संवेदनशील नाहीच आहे. त्याच्याच बरोबर जे मध्यमवर्गीय मराठी कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे 1 लाख कोटी रुपयाची थकबाकी या लोकांची तिथं झालेली आहे, त्यांच्या बाबतीत सुद्धा असंवेदनशील आहे. युवांच्या नोकरीच्या बाबतीत असंवेदनशील आहे, महिलांच्या बाबतीत असंवेदनशील आहे. आता तुम्ही म्हणताय की पैशाचं सोंग करता येत नाही, मग मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे आणि मग शेतकऱ्यांसाठी आणि आता लोक अडचणीत आले त्यांना द्यायला तुमच्याकडे पैसा नाही. एका बाजूला शक्ती मार्ग तुम्ही करता, जो शक्ती मार्ग कदाचित नॅशनल हायवेच्या धोरणानुसार तो कुठेतरी 70,000 कोटीमध्ये होऊ शकतो, तोच तुम्ही वेगळा निकष तिथं लावून 1,40,000 कोटीला जर घेऊन जात असाल तर मग हे 70,000 अतिरिक्त कोटी रुपये कोणाला चाललेत असा आम्ही तिथं प्रश्न करतो. म्हणजे एका बाजूला मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला तुमच्याकडे पैसा आहे, पण आमच्या गरीबाला द्यायला जर पैसा नसेल तर मग कुठेतरी तुम्ही दुटप्पी भूमिका घेताय असं आम्हाला म्हणावं लागेल. पैशाचं सोंग जर करायचं असेल तर मी म्हणतोय की मोठ्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीत ते सोंग तुम्ही दाखवावं, बुलेट ट्रेनच्या बाबतीत ते सोंग दाखवावं. गरिबाचा विषय येतो आणि डायरेक्ट बेनिफिट शेतकरी आणि कष्टकरी गरिबाच्या अकाउंटला देण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा जर तुम्ही म्हणत असाल की पैशाचं सोंग करता येत नाही, मग ते योग्य नाही. मग दुटप्पी भूमिका, कॉन्ट्रॅक्टरची वेगळी भूमिका तुम्ही घेताय.
गरीब कॉन्ट्रॅक्टरची वेगळी घेत आहात आणि शेतकरी आणि कष्टकऱ्यांची वेगळी भूमिका तुम्ही घेत आहात असं आपल्याला म्हणावं लागेल.
महिला व बाल विकास मंत्री तटकरे यांनी ट्विट केलं किंवा एक केली आहे. 2 महिन्याच्या आतमध्ये ई-केवायसी करणं बंद करायचं. मुळात पात्र लाभार्थी संख्या कमी करण्याचा आहे.
100% हा हेतू आहे. पात्र लाभार्थ्यांची संख्या हळूहळू ते कमी करतील. मध्ये म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना ऍडव्हान्स मध्ये पैसे देत होता. म्हणजे 3 महिन्यांचा ऍडव्हान्स आम्ही दिला, 2 महिन्यांचा ऍडव्हान्स तिथं दिला, आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही रक्षाबंधनची भेट तिथं दिली. आणि नंतर जसं इलेक्शन झालं, तुम्ही निवडून आला, त्यानंतर हळूहळू तुम्ही लाडक्या बहिणींचा आकडा कमी करत चाललाय. 26 लाख महिलांचं नाव आता तुम्ही कमी केलेलं आहे. आणि हळूहळू एक तुम्हाला सांगतो, जेव्हा स्थानिक स्वराज्य इलेक्शन होतील त्यानंतर पूर्णपणे ही योजना हे सरकार बंद करेल. नाही तर कोर्टामध्ये आपलाच एक माणूस कार्यकर्त्याला लावून या योजनेला अडचण हे 100% तिथं आणू शकतात. मग एका बाजूला तुम्ही हजारो कोटी पुरुषांना सुद्धा दिलेले आहेत, का घाई गडबड होती तुम्हाला इलेक्शन निवडून यायची, आणि इलेक्शन झाल्यानंतर मात्र तुम्ही तिथं आता आमच्याकडे पैसा नाही कारण लाडक्या बहिणीला आम्ही देत आहोत. अहो, भ्रष्टाचार तुम्ही कमी केला तरी लाडक्या बहिणींना डबल पैसे तुम्हाला देता येतील, पण भ्रष्टाचार तुम्ही एका बाजूला कमी करत नाही, पण आमच्या लाडक्या बहिणींचं नाव तिथं कमी करत आहात. हे कुठं ना कुठं तरी इथं आम्ही आता तुमची मतं घेतली, आता लाडक्या बहिणी ह्या लाडक्या राहिलेल्या नाही, त्या कुठेतरी आमच्या पर्याय बहिणी झालेल्या आहेत, नाही तर आमच्या दूर गेलेल्या बहिणी आहेत, असं कुठेतरी तुम्ही संदेश देण्याचा प्रयत्न तिथं करत आहात.
संजय राऊत दौऱ्यावर होते. सत्ताधारी पक्षाचे प्रवक्ते आहेत, ते म्हणतात की हा सगळा 5 स्टार हा सगळा दौरा झाला, 3 तासाचा सगळा अतिवृष्टीचा दौरा जो आहे तो विरोधकांनी देखील आटोपलेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीची टीका सत्ताधारी प्रवक्त्यांकडे करते. संजय राऊत मर्सिडीज गाडीमध्ये बसून काजू बेदाणे खातात, त्याचे व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केले.
मग आता संजय राऊत साहेब जर मर्सिडीज गाडीमध्ये आले आणि त्याच्यावर तुम्ही टीका करतायत, तर मग आपण असं म्हणायचं की मुख्यमंत्री साहेब हेलिकॉप्टरने गेले त्याच्यावर आम्ही टीका करायची का, विमानाने गोव्याला गेले त्याच्या बाबतीत आम्ही टीका करायची? एक तुम्ही समजून घ्या की देवेंद्र फडणवीस साहेबांचा विरोधी पक्ष नेता असणाऱ्याचे व्हिडिओ आपल्या सर्वांकडे, अजितदादा तिथं विरोधी पक्ष नेता असतानाचे व्हिडिओ आपल्याकडे, अधिवेशनामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेता असताना तिथं त्यांनी सांगितलंय की तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याला भरीव निधी तुम्ही तिथं द्या आणि तिथं दानत लागते शेतकऱ्यांना मदत करायला, तेव्हा तुम्ही तिथं बोलत होता. आता तर तुम्ही मुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री असताना सुद्धा 5.5 तासामध्ये तुमचा तिथं दौरा आटपला. तुमचे काही नेते जे करमाळ्यात जातात, इतर ठिकाणी जातात, राजकीय बैठका घेतात आणि शेतकऱ्याला तिथं ऐकून घेत नाहीत. मग ह्याच्यावर तुम्ही तिथं बोलत असताना फक्त विरोधी पक्षावर जर टीका करत असाल, अहो तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना ओला दुष्काळ जाहीर करा असं सांगता, शेतकऱ्याला भरीव निधी द्या, दानत लागते असं बोलता. आता तुम्ही सत्तेत आहात, केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, आता मग 50,000 रुपये पर हेक्टरी द्यायला तुम्हाला काय होतं? ओला दुष्काळ जाहीर व्हायला तुम्हाला काय होतं? आणि तिथं कर्जमाफी करायची हीच ती वेळ असं आम्ही म्हणत आहोत, पण तुम्ही वाट बघत आहात की पुढच्या आमदारकीची वाट बघत आहात. आमचं मत आहे की खरंच तुमची दानत असेल तर एक कर्जमाफी तुम्ही आत्ताच्या आत्ता जाहीर करा, 50,000ची मदत करा आणि ओला दुष्काळ हा तुम्ही जाहीर करा, अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्या ते म्हणून सुद्धा काय म्हणत आहात हे दुनिया उघड्या डोळ्याने तिथं बघत आहे.
माझ्याकडे या, आपण काम करू यासाठी काही जर घोळ झाला तर घोळ फेस करायला पवार साहेब कुठे आता घोळ झाले तरी ते आपल्याला फेस करायचे, म्हणजे त्यांना आठवण आलेली दिसते.
एक तुम्ही समजून घ्या, वाईट काळामध्ये आणि चांगल्या काळामध्ये पवार साहेबांनी या पक्षाला दिशा दिली, नेत्यांना दिशा दिली. चांगला काळ या नेत्यांनी बघितलाय, मंत्रिपद त्यांना मिळालेली आहेत आणि मंत्रिपदाचा उपयोग हा त्यांनी तिथं केलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. अजितदादांच्या राजकीय काळामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा अडचणी आल्या तेव्हा पवार साहेबांनी त्या सोडवलेल्या आहेत. आता अजितदादांचा पक्ष वेगळा झालाय आणि पवार साहेबांचा पक्ष हा आहे तसा तिथं राहिलेला आहे, पण त्यांची भूमिका म्हणजे पवार साहेबांची भूमिका जी पूर्वीची होती तीच राहिली. अजितदादांच्या पक्षाची भूमिका ही बदललेली आहे. अशा काळामध्ये आज ते सत्तेत आहेत तरी सुद्धा पक्ष कसा चालवायचा याच्यामध्ये आपण तिथं बघितलं तर दादांच्या पक्षामध्ये सुद्धा गट पडलेले आजच आपण बघू शकतो. अजितदादा लोकात जाऊन काम करणारा नेता आहे, पण त्यांच्या पक्षामध्ये काही लोक हे प्रशासनाच्या म्हणजे पक्षाच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा गट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. दादा वेगळी भूमिका घेतात, त्यांच्या पक्षातले वेगळे लोक वेगळी भूमिका घेतात, पण ठीक आहे, त्यांचा त्यांचा तो त्या ठिकाणी पक्ष वेगळा आहे, ते त्यांचा पक्ष काय करतो तो त्यांचा तिथं विषय. पण पवार साहेबांनी अडचणीच्या काळामध्ये पक्षाला नक्कीच दिशा दिलेली आहे आणि आज जेव्हा त्यांचा पक्ष सत्तेत असून अडचणीत येतोय, भाजप त्यांच्या पक्षाला अडचणीत येतोय, काय करायचं हे मात्र तिथं असणाऱ्या नेत्यांना आता कुठं सुचत नाही असं आपल्याला म्हणावं लागेल.
किरण किरण आणि यांचा
हे बघा, तो शासकीय कार्यक्रम होता असं आम्हाला कळतंय आणि शासकीय सांस्कृतिक कार्यक्रम होता. तुळजापूरमध्ये तुळजा मातेच्या तो तिथं तो कार्यक्रम होता. मला जे कळालेलं आहे, दिवसभर त्यांनी जिल्ह्याची पाहणी करून मग संध्याकाळी त्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवली. कलाकारांनी सांगितलं थोडंसं तुम्ही डान्स करू शकता, तर आता त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांनी तिथं डान्स केलेला आहे. पण तरी सुद्धा कलेक्टरांना मला विनंती करायची आहे की तिथे असणारे बऱ्याच तालुक्यातले लोक म्हणतात की अजून त्यांना मदत पोहोचलेली नाही, पंचनामे हे झालेले नाहीत. मला काय सवय नाही की राजकारणामध्ये राजकारण करायचं आणि अधिकाऱ्यांना सारखं सारखं तिथं अडचणीत आणायचंय. मला त्यावर एवढंच सांगायचं, पुढच्या 4 दिवसामध्ये लवकरात लवकर तिथले पंचनामे सरसकट झाले पाहिजे आणि लवकरात लवकर झाले पाहिजे, त्या बाबतीत ती दक्षता त्यांनी घ्यावी, एवढंच इथं विनंती तिथं असणाऱ्या कलेक्टरांना मी करतो. काही लोकांचं, खास करून सोलापूरच्या आणि मराठवाड्यातल्या काही मुला मुलींचं तिथं मत आहे की ती पुढे ढकलण्यात यावी. लोकांचं आणि अनेक लोकांचं मत असेल तर ती पुढे ढकलायला काय हरकत नाही, पण पुढे ढकलत असताना काही ती मर्यादा दिली पाहिजे. 28लाच ती होणार असेल तर त्याच्यापेक्षा एक 7-8 दिवस जर पुढे. पण काय होतं की भीती अशी वाटते की सरकार ती पुढे ढकलते, पण पुढे एकदा ढकलली की परत कधीच होत नाही. म्हणून बऱ्याच मुलांचं असंही मत आहे की पुढे ढकलू नये. माझं एवढंच मत आहे की जर सरकारने पुढे ढकलत असताना 7 दिवसात आम्ही घेऊ, 10 दिवसात आम्ही घेऊ असं बोलणार असेल तर ती पुढे ढकलावी. पण पुढे ढकलत असताना ढकलून पुढेच ढकलली ती अडचण तिथं होऊ शकते. त्यामुळे मुलांना सुद्धा विश्वासात घेणं आणि जिथे काही सेंटर्स आहेत आणि खास करून सोलापूर मराठवाड्या भागामध्ये तिथे असणाऱ्या सेंटरमध्ये असणाऱ्या मुलांना काही अडचणी असतील आणि जी मुलं आज पावसात अडकलेली आहेत त्यांचा अभ्यास तिथं झाला नसेल, तयारी झाली नसेल, तर मग या मुला मुलींना अडचण येऊ शकते. त्यामुळे समावेशक निर्णय सरकारकडनं घेतला जावा अशी, नाही तर MPSC कडनं घेतला जावा अशी विनंती आम्ही सुद्धा मुलांच्या वतीने त्या ठिकाणी करतो. मुख्यमंत्र्यांचा झाला नसेल तर पण आता अहिल्यानगरमध्ये आपण बघितलं तर तिथे माझ्या तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर विखे पाटील साहेब जे पालकमंत्री आहेत ते आले होते. आता राजकारण सगळीकडेच केलं पाहिजे असं नाही, पण विखे पाटील साहेब हे खरंच 5.5 ते 6 तास लोकात जाऊन लोकांशी चर्चा करून काही गोष्टी समजत होते, समजून घेत होते आणि त्यांनी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की तुम्ही दौरा हा मनापासून केलेला आहे. हा जर विखे पाटलांनी दौरा मनापासून केला असेल, आश्वासन अनेक दिलेली आहेत, त्यांना आम्ही सुद्धा विनंती केलेली आहे की आम्हाला या या गोष्टी लागतील, त्यामुळे ते पालकमंत्री असल्यामुळे लवकरात लवकर ते विषय संपवतील अशी अपेक्षा मी करतो. आता विषय एवढाच आहे की विखे पाटील साहेब मनापासून दौरा करत होते, दिलेला शब्द ते पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे. पण ते फिरत असताना काही जामखेडचे जे भाजपचे पदाधिकारी यांनी मात्र विखे पाटील साहेबांच्या दौऱ्यावर बहिष्कार टाकलेला आपण बघू शकतो. आता हा वाद भाजपमध्ये आहे का हे आपल्याला बघावं लागेल, कारण माझे विरोधक जे सभापती आहेत त्यांचा दौरा झाला, विमानाचा झाला, लोकात ते गेले, 5-5 मिनिटं फक्त लोकांसाठी ते जिथं कुठं अडचण होती तिथं गेले. आता 5 मिनिटांमध्ये त्यांना काय कळलं हे मला तरी त्या ठिकाणी माहित नाही, पण आता ठीक आहे, सभापती पण फिरले आणि विखे पाटील साहेब सुद्धा फिरले, त्यामुळे माझ्या मतदारसंघातले विषय संपतील, लवकरात लवकर संपतील अशी मी अपेक्षा करतो. नाही तर झालं असं की रोहित पवार जे मागतात त्याला विरोध माझे विरोधक म्हणजे राम शिंदे सर तिथे करतात. आता विखे पाटील साहेब हे पालकमंत्री असल्यामुळे त्यांनी अनेक घोषणा तिथं केलेल्या आहेत, फक्त त्यांच्यात वाद असल्यामुळे तिथं माझ्या मतदारसंघाचं नुकसान होऊ नये अशी मी अपेक्षा तिथं करतो. बिहारला ना, आता हे बघा, एक तुम्ही समजून घ्या की लाडक्या बहिणींना मदत का करावी लागली या सरकारला, कारण शेती धोरणाच्या बाबतीत हे सरकार कमी पडलं, मजुराच्या बाबतीत हे सरकार कमी पडलं, रोजगाराच्या बाबतीत हे सरकार कमी पडलं. मग आता तिथं असताना रोष हा कसा मिटवायचा, तर लाडकी बहीण योजना Maharashtra मध्ये आणली गेली, 1500 रुपये महिलेला तिथं दिले गेले, ऍडव्हान्स मध्ये पैसे तिथं दिले गेले आणि नक्कीच कुठं ना कुठं तरी त्या पैशाचा उपयोग तिथं असणाऱ्या गरीब वर्गाला हा झाला आणि त्याचा फायदा राज्यामध्ये तिथं असणाऱ्या महायुती सरकारला झाला. आता झालं असं, पूर्वी Maharashtra योजना काढायचा ना अख्खा देश तिथं ती योजना कॉपी करायचं, पण आपली मध्य प्रदेशची योजना कॉपी केली, तशीच्या तशी कॉपी केली. Maharashtra मध्ये असणाऱ्या नेत्यांना कुठंतरी विसर कमी पडला, नाहीतर त्यांचं विजन कमी पडलं असं आपल्याला म्हणावं लागेल. आता बिहारच्या राज्याने ही योजना तिथं कॉपी केली, म्हणजे जेव्हा धोरणात्मक निर्णय घेण्यामध्ये सरकार कमी पडतं तर दुसऱ्या राज्याची योजना हे कॉपी करतात आणि आज Maharashtra ची योजना बिहार कॉपी करत असेल तर मग असं आपल्याला म्हणावं लागेल की कुठं ते तिथं सुद्धा धोरणात्मक निर्णय गेला, हे सरकार कमी पडलं आणि Maharashtra मध्ये सरकार इलेक्शन झाल्यानंतर मात्र आमच्या लाडक्या बहिणींना विसरतं, तसंच बिहारमध्ये सुद्धा काही ना काही तिथं होऊ शकतं. त्यामुळे ही जी स्पर्धा, पॉप्युलिस्ट निर्णय घेण्याची स्पर्धा जी राज्याच्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये राज्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान दीर्घकालीन होऊ शकतं असं भीती अनेक तज्ज्ञांना तिथं वाटायला लागलेली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहेत शिवसेना खासदार त्यांचा आदर्श इतर राजकारण्यांनी घ्यायला हवा, याप्रमाणे.
अतिवृष्टीमध्ये काम केलं किंवा लोकांना मदत केली.
जो लोकप्रतिनिधी असतो, लोकात असतो, त्यांनी तिथं जाऊन मदत लोकांना केलीच गेली पाहिजे. खरंच खऱ्या अर्थाने त्यांच्या भागामध्ये नुकसानच इतकं मोठ्या प्रमाणात झालं होतं, त्यांचा मतदारसंघ पुरा हा तसा पाण्यात होता आणि त्यात लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. जो चांगलं काम करतो त्याला लोक निवडून देतात. त्यामुळे ज्या ज्या मतदारसंघामध्ये नुकसान झाले तिथं खऱ्या अर्थाने लोकात जाऊन लोकांशी चर्चा करून मार्ग काढणं हे फार महत्वाचं आहे. आणि ज्या सत्तेत आहे, सत्तेत असले तर त्यांनी उलट जास्त मदत ही तिथे असणाऱ्या लोकांना करणं पण तितकंच अपेक्षित. पण काही भागामध्ये सत्तेत असणाऱ्या आमदारांनी, नेत्यांनी त्या पद्धतीने मतदारसंघाकडे बघितलं नाही असं कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. पण ओमराजे भाऊ असतील आणि इतरही जे काही आमदार लोकात जाऊन ज्यांनी काम केले त्यांचं खरंच आपण मान्य केलं पाहिजे, त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. मराठी काय संपलं का?
काल अमित शहा पण आले होते.
याच्या आधी Maharashtra वर जेव्हा अडचण आली होती, अतिवृष्टी झाली होती, तेव्हा गुजरातमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. पंतप्रधान साहेब हे दोन्ही राज्यात येणार होते, पण त्यांच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे त्यांनी गुजरातमध्ये जाऊन तिथं विमानाने पाहणी केली होती. Maharashtra त त्यावेळेस ते आले नव्हते. आज सुद्धा आपण बघितलं तर अपेक्षा अशी होती की मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर इथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अमित शाह साहेब आले, त्यांनी कदाचित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली असेल. NDRF हे त्यांच्याकडे येतं. अपेक्षा एवढीच होती की त्यांनी सुद्धा थोडासा वेळ काढून या भागामध्ये पाहणी करायला पाहिजे होती आणि मग पाहणी करून लगेचच आपल्याला मदत ही द्यायला पाहिजे होती. पण इलेक्शनच्या काळामध्ये जाणून पुसून सर्व Maharashtra मध्ये आले होते, पण Maharashtra जेव्हा अडचणीत होतं तेव्हा मात्र केंद्रातले कुठलाही नेता तिथं आला नाही. ही खऱ्या अर्थाने दुर्दैवी गोष्ट आहे. त्याच्याच बरोबर जेव्हा सांगली कोल्हापूरमध्ये पूर आला होता तेव्हा केंद्रातले जे पथक होतं ते 4-5 महिन्यानंतर आलं. म्हणजे जेव्हा पाणी सुद्धा वाळून गेलं होतं, तिथं सगळं नुकसान लोकांनी आपापल्या लेवलला घरदार शेती नीट केली, पथक आलं होतं. आता मात्र अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही पंजाबमध्ये 1600 कोटी लगेच जाहीर करता. आमची अपेक्षा Maharashtraकरांची एवढीच आहे की Maharashtra हा मोठं राज्य आहे, नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालता आज उद्या पथक Maharashtra मध्ये दाखल होईल केंद्र सरकारच्या NDRFचं आणि भरीव मदत 1600 कोटी तुम्ही पंजाबला 50,000 रुपये पर राज्य आणि केंद्र मिळून तिथे करतं, तर Maharashtra मध्ये सुद्धा 50,000 रुपये केंद्र राज्य मिळून तिथं मदत ही दिली गेली पाहिजे आणि हा आकडा 8 ते 10 हजार कोटी पर्यंत हा जावा अशी आम्ही अपेक्षा करतो. त्यामुळे केंद्रातले नेते आले नसले तरी मदत तरी 10-12 हजार कोटी रुपयाची केंद्राची आणि राज्यात अजून 10,000 ऍड करून 20,000 कोटीची मदत ही अतिवृष्टीमध्ये तिथं केली गेली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याच्याबरोबर कर्जमाफी सुद्धा झाली पाहिजे. अजून एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. जेव्हा अधिवेशन चालू होतं, मी तिथं असणाऱ्या कृषी मंत्र्यांना प्रश्न केला होता. काय प्रश्न होता की जेव्हा हे जे आपलं विमा कंपनी आहे, विमा कंपनीकडनं तिथं जी ट्रिगर्स आहेत ते 5 ट्रिगर पैकी 4 ट्रिगर काढण्यात आलेले आहेत. आम्ही तेव्हा म्हणलो होतो, तेव्हा तिथं असणारे पत्ता खेळणारे जे मंत्री होते कोकाटे साहेब, ते तिथं कृषी मंत्री होते, त्यांना मी विचारलं होतं की 5 पैकी 4 ट्रिगर तुम्ही वगळलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्याला खूप मोठं नुकसान तिथं होणार आहे. उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं आम्हाला 4 ते 5 हजार कोटी रुपये हे राज्य सरकारचे वाचवायचे. म्हणजे तुम्ही पैसे वाचवले राज्य सरकारचे, पण फटका कोणाला बसला तर शेतकऱ्याला बसला. का? एक उदाहरण सांगतो. सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्याला आज जर ते 4 ट्रिगर असते तर 60,000 रुपये पर हेक्टर अधिकचे तिथं मिळाले असते, पण फक्त सरकारने निर्णय घेतला ते 4 ट्रिगर काढायचा म्हणून 60,000 जे विमा कंपनीकडनं आमच्या शेतकऱ्याला मिळाले असते ते दुर्दैवाने आज सोयाबीन शेतकऱ्याला पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. कांद्याचं तसंच, इतर पिकाचं तसंच, फळबागाचं तसंच. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. आणि आज इथं असणारे नेते काय म्हणतात तर आम्ही 7,000 हेक्टरी 8,000 हेक्टरी तिथं देऊ. त्यामुळे विमा कंपनीचे ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. अधिवेशनात हा मुद्दा मांडला होता, हसनवारीवर ह्या लोकांनी तो विषय तिथं नेला आणि आज आमच्या शेतकऱ्याचं विमा कंपनीला ते ट्रिगर काढल्यामुळे 12,000 कोटीचं आमच्या शेतकऱ्याचं नुकसान तिथं झालेलं आहे. ते नुकसान कोण भरून काढणार याच्यावर सुद्धा शेतकऱ्याच्या नेत्या या सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांनी उत्तर दिलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. येत असेल तर चांगली गोष्ट आहे, इंडिया जिंकेलच, आमच्या खेळाडूंवर विश्वास आहे. विषय इंडिया विरुद्ध पाकिस्तान या मॅचचा नाही, विषय एवढाच आहे की जेव्हा मॅच होणार होती आणि जे काय पाकिस्तानमध्ये असणाऱ्या टेररिस्टनी इंडियावर जो हल्ला केला तो हल्ला बघता कुठंतरी केंद्र सरकारने बीसीसीआयला सांगायला पाहिजे होते इंडिया विरुद्ध पाकिस्तान खेळायला नको.
त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. ठीक आहे, आज बीसीसीआय एक वेगळी बॉडी आहे. केंद्र सरकारने बीसीसीआयला कुठेही काही सांगितलं नाही. बीसीसीआयने आदेश इंडियन टीमला दिला, तुम्हाला खेळावं लागतंय, कारण का बीसीसीआय एक स्पोर्ट्स ऑर्गनायझेशन आहे आणि त्या पद्धतीने आमचे खेळाडू खेळतात आणि ते प्रामाणिकपणे खेळतात. जसं केंद्र सरकार जे काही डिफेन्सला सांगतं, डिफेन्समध्ये असणारे जे आमचे सैनिक आहेत ते तिथे लढत असतात, त्यामुळे ते कधीही आपल्या देशाला वाऱ्यावर सोडत नाहीत. तसंच आमचे खेळाडू सुद्धा आमच्या देशाला वाऱ्यावर सोडत नाहीत. पण आम्ही अजून सुद्धा त्या भूमिकेवर ठाम आहोत की केंद्र सरकारने बीसीसीआयला सांगायला पाहिजे होतं की इंडिया वर्सेस पाकिस्तान ह्या मॅच मध्ये इंडिया हे पाकिस्तान बरोबर खेळायला नको पाहिजे होती. त्याच्यावर अजून सुद्धा आम्ही ठाम आहोत.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे आहेत त्यांनी आता बेकायदेशीर ॲप आधारित टॅक्सी आणि रिक्षा आणि वाहनांवर कडक कारवाईचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे.
एका बाजूला तुम्ही परवानगी देता, जेव्हा इथं बजेटचं सेशन चालतं 6 महिन्यापूर्वी, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये, तेव्हा तुम्ही टीव्हीवर भपकेबाजी करता की आम्ही तुला परवानगी नसताना सुद्धा तू कसा चालू आहे तुझ्याकडे बघतो, त्या कंपनीला सांगता. त्यानंतर एक त्यांचा व्यक्तिगत कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात कोटीत तिथं स्पॉन्सरशिप घेता आणि नंतर तुम्ही त्या आणि काही इतर कंपनीला परवानगी देता आणि तुम्ही इलिगल, आता कुठल्या कंपनीवर ते कारवाई करतात हे मला माहित नाही, पण इथं कुठंतरी एका कंपनीला तुम्ही अडचणीत आणता आणि त्याच कंपनीकडनं तुम्ही स्पॉन्सरशिप घेता आणि नंतर जाऊन त्याच कंपनीला तुम्ही परवानगी देता. मग कुठं ना कुठेतरी तुम्ही पदाचा वापर हा स्वहितासाठी केला असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
आता.